तव्यावरली भाकर माय हाताने सारवते, तव्यावरली भाकर माय हाताने सारवते, भनोशीची भाकर पौर्णिमेचा चंद्र भासते. तव्यावरची भाकर माय हाताने सारवते, भनोशीची भाकर पौर्णिमेचा चंद्र भासते. जगाच्या पोटासाठी, जगाच्या पोटासाठी काळीच काळीज फाडून बाप घामाचे मोती पेरते, बाप घामाचे मोती पेरते, शिवार माय विळ्याच्या टोकानं गोंदते, शिवार माय विळ्याच्या टोकानं गोंदते. तव्यावरली भाकर माय हातानं सारवते, तव्यावरली भाकर माय हातानं सारवते, भनोशीची भाकर पौर्णिमेचा चंद्र भासते, भनोशीची भाकर पौर्णिमेचा चंद्र भासते. जगाच्या पोटासाठी काळीच काळीज फाडून, जगाच्या पोटासाठी काळीच काळीज फाडून बाप घामाचे मोती पेरते, बाप घामाचे मोती पेरते. हिरव शिवार माये विळ्याच्या टोकानं गोंदते.